मॉर्निंग किती ते किती आहे? ओके, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
काय बोलले?
इव्हिनिंगला नाही एक्सरे.
मग ते उद्यावरती आहे ना.
1 वाजेपर्यंत.
बुगोडी पण उठली आहे फ्रेंड्स आणि पूजा आतमध्ये ऍक्च्युली बनवते चपात्या. काय बनवते जेवणाला?
भात, डाळ, चपाती आणि ऑमलेट.
होय. आठ कशी आहे
आता नॉर्मल आहे बापरे, त्या गोळ्याने एवढं.
त्या गोळ्या? हा, आणि ऍक्च्युअल प्रॉब्लेम काय सांगितलेला डॉक्टरांनी?
काय सांगितलं?
ते नर्व्स बेंड झाले, म्हणजे ते थोडंसं नर्व्स थोड्याशा दबल्या असतील पाठीच्या, त्यामुळे पेन. पण ते आता एक्सरे मधूनच समजेल. आता एक्सरे उद्यावरती गेलं तर उद्या.
म्हणून किचन बिचन साफ केलं, घासायला काढलेत भांडी.
हा, हे सगळं मगाशीच तिने क्लीन वगैरे करत बसलेली. तर बरं आहे, थोड्या वेळात आपलं जेवण स्टार्ट होईल. बट हे बघा ना, हे
बिग बॉस ती ध्यानात येत नाही मनापासून, असं काही याय नाही जात. इथं आलोय ना बिग बॉसच्या घरात, मनात मी काही येतच नाही आता.
आता this all credited scene to Bigg Boss Marathi, okay, Jio Cinema.
पहिल्यासारखं बोलत होतो पण बोलायलाच येत नाही आता.
Suraj आहे ना थोडासा नाही का थोडंसं डाऊन झाल्यासारखं की इतके आजूबाजूला कंटेस्टंट आहेत, ते काय बोलतात आहे, काय करतात आहे, गेम प्लॅन खेळतात आहे, त्यात काही काही तर जरा आतीच करतात आहे ते. पूजा, तिचं नाव काय, निकिता ना? ती ओव्हर जरा हे करते, ते हाईप करते बिना फुकटचा ती. परत
तिला असं वाटतंय मी हिंदी बिग बॉस मधून आले
नाही नाही, मी आहे तसंच वागणार आता बिग बॉस.
हा, ती हिंदी बिग बॉस मधून आली ना, म्हणून तिला वाटतंय की ती जरा जरा ओव्हर नाही का, इतरांपेक्षा जरा तिला जास्त आहे सगळं.
नाही, शांत राहायचं नाही, नुसतं बोलायचं. बोलायचं नाही, शांत राहायचं नाही, नुसतं बोलायचं.
आपली भाषा ज्यांना समजली त्यांना समजली.
आता मी नसतो कोणाला भेट.
हे गोळीच आणलं बरं तू.
आता माझ्यासमोर कोण बी असू दे, मग टॉपचा किंग मॅक्सिमम
<laughs> मस्त ना?
आय मरी माता, ओम नम शिवाय. तुझं नाव घेतलं ना, लयच बरं वाटलं.
ओम नमः शिवाय. मस्त ना, म्हणजे असं थोडं त्याला थोडासा आता बिग बॉसने त्याला थोडंसं दिलंय, थोडंसं बोलले त्याला, कारण की तो ऍक्च्युअल मध्ये थोडासा डाऊन वाटत होता.
अरे यार, हे भिजवलंस तू?
आणि असं मला पण ते बघून नाही बरोबर वाटलं यार, की त्याला एक साईडला कॉर्नर केलं जातंय थोडंफार. पुढे ते स्टार्टिंगचा दिवसच होता ना की त्याच्यामध्ये बोलले की कोण हे करू शकतं, डिसिजन घेण्यात कोणाची कोण जास्त सक्षम नाहीये ते.
तोच होता तो.
हा, त्याला सगळ्यांनी जास्त करून मॅक्सिमम लोकांनी त्याला टार्गेट दिलं.
आणि त्यालाच पाठवलं राशन आणायला.
हा, आणि त्यालाच कसं ते बरोबर मग बिग बॉसने पण त्यालाच पाठवलं राशन आणायला त्या. आणि आपले डीपी दादा आहेत त्यांना परत अजून ते कोणते रे वारकरी दादा आहेत ते, त्यांचं नाव काय?
तो पुरुषोत्तम.
पुरुषोत्तम दादांनी आपल्याला दिसलं की त्यांनी सूरजसाठी स्टँड घेतला. ते बघून बरं वाटलं की कोणीतरी आहे हे त्यांच्या, म्हणजे जिथं जिथं नाही का, म्हणजे ती गोष्ट खरंच बघायला बरोबर नाही वाटत की लोक गँगअप होऊन एक थोडासा शांत किंवा वीक दिसला ना कोणी की त्याला टार्गेट करायला बघतात की चला ह्याच्यावरतीच ढकलून देऊ. आणि त्या ह्याच्यासाठीच because even I had face those things, तर ते नाही बरोबर वाटत. आता आता आपण असं आपल्यावरती कधी कुणा म्हणजे होऊ नाही देणार, बट एक टाइम होता की आपण ते एक्सपिरियन्स केलंय.
तर ते सूरजला त्याच ठिकाणी मी पण असं बघितलं आणि तेव्हा मला वाटलं की नाही अरे बरोबर नाही होत. One of the best entertaining contestant तो ठरणार आहे तो. आपले DP दादा, परत कोकण हार्टेड गर्ल, ही जेवढी पण आता युट्यूबवर कम्युनिटी दिसून येते ना त्याच्यामध्ये, ते नाही का असं एक्सपेक्टेशन आहे त्यांच्याकडून खूप सारं.
त्यांना असं कॉर्नर करतात, त्यांना असं कॉर्नर करतात की हे कोण आहेत करून असं.
त्यांना क्वार्टर, हां
Arya rapper, Konkan hearted girl, DP, Suraj या लोकांना असं कॉर्नर की यांची मतं काय म्हणून जाणून घ्यायची.
काय ना, हां
आम्ही एवढ्या इंडस्ट्रीमधून आलो आणि हे एवढ्याशा इन्फ्लुएन्सर मधून आले.
ते ही करते, काय तिचं नाव, निकिता तंबोली.
निकी
आणि ते ते अरबाज, हा ते एक पकड, ते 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 पण, हा बोल.
तिने एकच पकडलंय अरबाज आणि अरबाज वर्षा उसगावकर ताईंशी बरोबर त्यांनी तिच्याबरोबर भांडण्याचं, म्हणजे इकडे इकडे एक लव बरोबर हे करायचं कन्सेप्ट आणि इकडे इकडे दुश्मन, म्हणजे दोन्ही साईडला माझी फुटेज तर परफेक्ट दिसते असं दाखव.
खुन्नस दुश्मन, हा हा. आणि ती अधूनमधून ह्याची पण साईड घेते, सूरजची पण असं बोलते त्याच्याशी, बट असं वाटतं की कमॉन यार, म्हणजे थोडासा ओव्हर करते.
तो एक सॉफ्ट कॉर्नर दाखवायला बस, बाकी काय.
हा एक सॉफ्ट कॉर्नर दाखवायला, because तिला माहिती आहे बिग बॉस कसं चालतं ते, म्हणजे काय लोक बघतात काय नाही, तर because ती ऑलरेडी हे गेम एकदा खेळून आली हिंदी बिग बॉसमधून. बट थोडंसं ओव्हर गेल्यासारखं वाटतंय यार. ती चावचाव रिअल आणि काहीतरी इम्पॉर्टन्स असेल ना तर ठीक आहे, पण विनाकारणची चावचाव करणार ना मग ते कानाला इरिटेटिव्ह वाटतं.
तिथे पण तिने ओव्हरच केलं.
बट सूरज चव्हाणचा मिस आपण नाही करत ना, त्याचा सीन आल्यावरती पहिल्या दिवशीच बिचारा गेला वॉशरूममध्ये आणि तो त्याला वॉशरूमचा दरवाजाच नव्हता भेटत. असं वाटलं यार किती रिअल आहे म्हणजे बघा ना. खरंच रितेश देशमुख त्याच्या एंट्री टायमाला काय बोललेले की आपल्यातला का नाही येत कोणी, तर आपण आपल्यातल्याला आला, तर असं वाटलं आपल्यातलाच आहे कोणीतरी. बाकी आता राहिला प्रश्न शेवटपर्यंतचा, तर it's all depends on everybody's vote आणि शो ठरवणाऱ्यांचा वगैरे जे काय ते.
पण
But yes, he is one of the entertaining contestant.
जेवढं होईल तेवढं आपण आपल्याच माणसांना सपोर्ट करायचा असं माझं तर म्हणणं आहे.
हां आपल्या म्हणजे जे आपले वाटून येतात ते, हां हां ते ओव्हर, हा नाही, ते गेम प्लॅनिंग करून आले आणि ते हुशार गे.
हा, म्हणजे जे रिअल वाटतात ते, हे निकी वगैरे त्यांच्यासारखे रिअल नाही वाटत की ते हा उगाचच
आणि ते अरबाजला ह्यासाठी त्यांनी पकडले असं वाटतं की ते, कारण की थोडंसं मसल वगैरे फिजिकल वगैरे हे ते, म्हणजे फिजिकली तो मोठा आहे.
स्ट्रॉंग मसल आणि गेम खेळताना थोडासा सपोर्ट भेटेल ह्याच हेतूने.
ते खेळलं पण ना त्यांनी तो गेम, तो हे करायचा होता, तो हॅमर उचलायचा होता, ते नगाडा वाजवायचा, पूर्ण वन साइडेड झाला ना ते, तिघं चौघ जण मिळून करत होते.
हा, ते वन साइडेडच तो वन साइडेड झाला ना गेम, वन साइडेड झाला नॉमिनेशनचा तो. त्या लोकांना चान्सच भेटला नाही, दिलासच नाही ते पूर्ण हे करायला, तो ढोल वाजवायला.
चला मी आता दुसरा चॅनल आता ओपन तर केलाय मी, बट त्याचं नाव आहे ना अजून मी म्हणजे गप्पा गोष्टी चॅनलचं नाव ठेवलंय, बट ते ना मला तसं नाही बरोबर वाटत आहे, म्हणून अजून त्याच्यावरती व्हिडिओ मी अपलोड नाही केला. पण मी व्हिडिओ रेकॉर्ड केलाय जी माझी जी हॉरर स्टोरी होती तो वाला, पण ते कसं ते एडिट करायचं आहे आणि ते किती ड्युरेशनचा ठेवू ह्या सगळ्या प्लॅनिंगमध्ये. आणि आपला तो चॅनल पण ओपन केला आहे मी, म्हणजे आपल्या ह्याच चॅनलची लिंक असणार आहे, बट तरी त्यांचं शेअर करतो. आता त्या चॅनलचं ना नाव ठेवायचं मी विचारात आहे. आता मी माझं नाव ठेवू का हर्ष ठेवू, जे खूप टिकटॉक असल्यापासून मी जे तेच ठेवलंय हर्ष. Bhavyani पण तुम्ही ऐकलं असेल हर्ष, पूजा पण हर्ष, तर ते मी ठेवलंच, मग तेच नाव ठेवलं होतं, कारण की सगळे जवळचे तेच बोलतात. तर ते मी विचार करतो इथे पण यूट्यूबच्या त्या चॅनलवरती पण तेच ठेवू, because that is not only going to be on a specific topic. आता आपण बिग बॉसबद्दल पण त्याच्यावरती डिस्कस करू, कारण की एक पॉईंट असा मला वाटला की मी तो शेअर करू, बट आहे ना बिग बॉसबद्दल किंवा दुसरे काही मूवीज किंवा हॉरर, ते आपण पहिला पण बोललो स्पिरिच्युअल वगैरे, या सगळ्या गोष्टी त्या चॅनलवरती मी डिस्कस करेल. तर करू त्याचं चॅनलचं शेअर करू. आणि ते आज कोणता वार आहे पूजा? फ्रायडे आहे ना? अच्छा, म्हणूनच मग ही अंड्याची पोळी बनवते. दिला नको, जास्त लेट होईल, कारण की मला जो पॉईंट शेअर करायचा ना, मला असं नको की ते डायरेक्ट शोमध्ये येईल पण आणि मग ते मी उशिरा शेअर केल्यासारखं वाटेल.
डाळ भात बरं.
कारण की हिंदी बिग बॉसचा पण मला असं वाटत होता की आता OTT चालू आहे तर कोण जिंकेल पूजा?
थांब.
आपल्याला वाटायचं रणवीर.
रणवीर, बट जिंकली कोण? सना.
सना मला असं वाटत होतं, कारण की ना बिग बॉस तुम्ही कधी पण बघाल ना फ्रेंड, जो व्यक्ती बोलतो ना की मला जिंकायचं आहे, मला तो क्राऊन पाहिजे, मला ती ट्रॉफी पाहिजे, ऑफकोर्स तो त्या गोष्टीकडे वळतो. आता रणवीर शौर्य जिंकला असता कदाचित, पण त्यांनी ना एंडिंगला असे स्टेटमेंट्स द्यायला लागला की मला ट्रॉफीपेक्षा ना मला ते 25 लाख इम्पॉर्टंट आहे. ओके, that doesn't show की त्याला शो जिंकण्यामध्ये इंटरेस्ट आहे. पण सना भले थोडी नेगेटिव्ह दिसून आली, बट तरी तिने शेवटपर्यंत ठाम ठेवलं की मला ट्रॉफी पाहिजे, मला जिंकायचं आहे. ओके, ती तसे गेम्स पण खेळले आणि तेवढे दोघंच खास करून लाईमलाईटमध्ये होते. म्हणजे मेन असं वाटायचं यांच्यामध्येच जे काही युद्ध आहे किंवा जे पण बोलणं चालू आहे त्या दोघांमध्येच आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ना ज्या मला बोलायच्या आहेत ह्याच्याशी ते मोस्टली आपण त्या चॅनलवरती करू. ओके, तर त्याचं नाव मी हर्षच ठेवतो. आता हा व्लॉग आला असेल तोपर्यंत तो चॅनल मी कंप्लीट करून टाकला असेल. ओके, आणि त्यासोबतच फ्रेंड्स आपण काय रे, काय पूजा
ते जरा हिचं ते कानातलं काढ.
काढायचं?
हा, हे वाला. त्याच्यावर तार निघाले म्हणून ते लागते तिला तिथे.
काढायची बेटा, तार निघाली.
हा.
ठीक आहे बेटा, बेटा याच्यावर ठीक आहे, शाबाश. वन साइडेड वा बेटा, एका साईडला वा. आपण एक काम करू बेटा, हे काढू म्हणजे तुला जास्त पेन नाही होणार. हा बेटा, हा बेटा, बेटा ठीक आहे बेटा, झालं ते बघ कानातलं काढलं.
हा हा. ते बाई तार ना, ही बाई तार निघाले
अरे हो, दाखव
तरीच तिला लागल. मी मगाशी बघितलं. थांब जरा, सोड ना.
बघ, कानाला असे झालं लाल लाल, दाखव. जे झालं असेल तर सोड.
हा,
हे बघा, ही वाली जी एक्स्ट्रा निघलेली तार आहे ना, या तारेमुळे हिच्या कानाला दाखव, बुगडीच्या कानाला ते रेड झालंय.
ते बोबूला लागत. थांब थांब, देते देते, थांब, मी देते.
तर
देते ना बटू.
तर आपण ही प्रॉपर पूजा सोनाराकडे जाऊन दाखवायची ती. म्हणजे कालच्या ब्लॉगमध्ये बोलत होतो ना की बाहेरचं खाल्लं नाही आहे, आजचं खाल्लं आहे, ते ह्याच्यासाठी, कारण की ना मी पहिला पण तुम्हाला बोललो, आपली जी म्हणजे खरी जी आपली सबस्क्रायबर फॅमिली आहे ना, किंवा ज्यांनी सबस्क्राईब देखील नाही केलं आहे पण ते ब्लॉग्स बघतात.
दे दे.
Okay, it's not for them, it is only for those fake account. मी तुम्हाला बोललो ना 3-4 होते. आता त्यांच्यासाठी ते because आहे ना फ्रेंड्स, ते लोकांना कोणत्याही ब्लॉगवरती जाऊन काही, आता तुम्हाला ते कमेंट्स दिसतच नसेल प्रिव्हियस ब्लॉगवरती काय करतात ते, but they are doing it and doing it purposely. आणि ते बरोबर नाही वाटत आहे, ते थोडंसं नाही का म्हणजे नाही बरोबर वाटत. म्हणजे आपण कुणाचं काही बिघडवलंच नाही तर आपल्याला का ना मग कुणाचा हेट असं आपल्याला सहन करायचा, म्हणजे it was just for them. आता आपल्याला माहिती आहे की आपली जी सबस्क्रायबर फॅमिली आहे किंवा जे आपल्याला चांगल्याने कमेंट करतात फीडबॅकमध्ये की हे नका खाऊ, ते नका करू, असं तसं, तर आपण ॲज अ म्हणजे असं वाटतं यार, फॅमिलीपणा वाटतो त्या गोष्टीचा की आपलं म्हणून कोणतरी सांगताय हक्काने, चांगल्या आहे की कधी कधी आपल्या पण लक्षात येत नाही की आपण काय करतो, पण समोरून कोणी सांगतं.
काय कमेंटचा किती आपण फायदा घेतो. Bhaavyaचं जेव्हा ब्रेसलेट हरवलं होतं तेव्हा किती काय काय सांगितलं, काय ओढणीला गाठ बांधून ठेव किंवा हे करून ठेव, ते ह्या गोष्टी सांगितल्या होत्या, देवाजवळ हे ठेव.
हां, सॉरी फ्रेंड्स, आपला फोन स्विच ऑफ झाला होता बॅटरी लॉस असल्यामुळे. पूजा काय बोलत होती, कमेंटचा फायदा आपण?
हा, त्या कमेंटचा आपण पॉझिटिव्ह उपयोग करतोच ना. म्हणजे आता गाठ बांधायला सांगितली होती ओढणीची, देवाच्या इथे हे ठेवायला सांगितलं होतं, एका देवाचं नाव घ्यायला सांगितलं होतं, ते सर्व आपण केलं होतं.
पूजानी केलं हो. आणि दुसऱ्या पण बऱ्याचशा गोष्टी आहेत, Bhaavya आजारी पडते किंवा घरातलं काय असेल तर. आणि हे पण आपण कलरिंग पण केलं. पण आपल्याला बऱ्याचशा अशा कमेंट्स आलेल्या की लुक वाईज आणि हे ते सगळं, तर आपण त्यांना पॉझिटिव्हली म्हणजे पॉझिटिव्ह घेण्याचा अर्थच येत नाही. जर कोणी चांगलं बोलतंय तर ते ऑफकोर्स ते आपल्याच चांगल्यासाठी असणार आहे ना. तर it's not at all जे मी कालच्या ह्याच्यामध्ये बोललो ते आपल्यासाठी. ओके, ते त्याच आता ते 4-5 आता मला समजत नाही आता त्यांना पण मी काय बोलू किंवा काय, आता ते खरं पण मला माहीत नाही ते खरं म्हणजे कोण आहेत ते, नाही तर शुअर की मी तिथे जाऊन त्यांच्यासोबत बसून ब्लॉग काढून त्यांच्याकडून बोलवून घेतलं असतं की तुम्ही असं का करताय. आता ते ओळखीचे असतील आणि का ते फेक अकाउंट क्रिएट करून ते काय करायला बघतात ते, किंवा मॉरल खाली पाडायचं बघतात आहे माझा, किंवा they are not liking की आपल्याला म्हणजे प्रतिसाद भेटायला चालू झाला आहे हळूहळू चांगला, ते त्यांना नाही आवडत आहे, किंवा हे this was just for them. Okay, तर फ्रेंड्स मी तरीही जर कालच्या याने कुणालाही जर वाईट वाटलं असेल तर I am heartily sorry. Okay, it was not for a viewers genuine आणि जे पण असं प्रॉपर फीडबॅक देतात, it was not at all for you. Okay, but then too वाईट वाटलं असेल, I am sure की ते बघायला नसेल तसं आवडत, बट ते थोडंसं मस्करी टाईपमध्ये होतं आणि थोडंसं त्यांच्यासाठीच होतं तो, फॉर those all. आता तुम्हाला पण दिसलं असेल कमेंट सेक्शनमध्ये काय काय आहे काय बेटा. आता तेच एक आमची मुंबई करून आमची मुंबई काहीतरी असं नावाने एक अकाउंट होतं, तेच तो एकच व्यक्ती कोणतरी आहे, तीन चार अकाउंट मी ब्लॉक केलं तर तो कुठं होता. कालच्या ह्याच्यामध्ये मी त्याला ठामपणे सांगितलं कमेंट्समध्ये की तू फेक अकाउंट आहेस, एक त्याच्यावरती फेक अकाउंट फेक अकाउंट, आणि त्याला मी काय काय गोष्टी बोलायला लागलो ना तेव्हा त्यांनी स्वतःच अकाउंट त्यांनी हे केलं वाटतं, ब्लॉक केले किंवा काहीतरी केलंय. आणि कधी कधी कमेंट्स काही डिलीट पण झालेल्या दिसतात ना, we don't delete it, आपण त्या कमेंटला रिपोर्ट करतो. ओके, आणि ते त्याच फेक अकाउंटशी रिलेटेड आहे. नाहीतर फीडबॅक आपल्याला येत असेल तर तो कोणत्याही माध्यमातून असू द्या, त्याचा वाईट नाही वाटत. ओके, बट कुणी फेक अकाउंटनी आपलं मॉरल डाऊन करायचा प्रयत्न करताना तर आपण त्याच्यासाठी रिपोर्ट करतो त्या कमेंट्सला, की ते हायलाईट व्हावं यूट्यूबच्या टीमकडे पण, सिस्टममध्ये पण, की हे अकाउंट फेक आहे, एक स्पॅम अकाउंट आहे, ते त्याच्यासाठी आपण ते करतो. जेवायला
हा ना, मी तर रेडी आहे जेवायला.
मी पण रेडी आहे.
पुन्हा कापूस घेतला
हो, आज पोनीटेल कोणाच्या बांधलेत मम्माने?
आणि ते सोडून पण टाकले कोणी.
एक एक, अरे वरती बघ इथे बेटा, एक पोनीटेल सोडली पण जॅक झाला, जॅक ऑगी अँड the cockroaches मधला. तू बघायची पूजा Oggy and the cockroaches?
भाऊ बघायचा, पण मी ना ते हे बघायचो, ऑसवल ऑसवल होतं ना का, ऑसवल्ड, हा पोगोवरच ते बघायचं.
Oswald, तो ऑक्टोपस होता ब्ल्यू कलरचा, पोगो वरती,
आणि पेगविनचं ते एक लागायचं ना, ते एक बघायचं, पिंगो.
पिंगो पिंगो पिंगो. हा, त्याच्या अगोदर पण मी एक बघायचो नॅशनल डीडी वरती, बाय बाय बोलायचे ते फक्त, बाय बाय. त्याला 4 कलरचे कार्टून असायचे ते, त्यातून एक हे वेगळंच. <laughs> सर ते त्यांचं नाव टून्स वगैरे, टून्स टाईप मध्येच काहीतरी होतं, तर ते कार्टून मस्त वाटायचं बघायला. कोणीतरी पावसाचा आनंद घेत आहे. तुला भिजायचंय? पाणी पण जमा झालंय खाली थोडंफार, पाऊस खूप जोरात आहे. It's evening time friends, आणि बुग्गूची झोप झाली आहे आणि त्यासोबतच ती उठल्या उठल्या काय बोलते, हां तिला AC पाहिजे होता, तर आपण AC लावलाय
कालपासून कचरा नाही काढला, कचरा
का. कालपासून गरम पण होत आहे. तेव्हा अरे विचारते ना मी तुला काहीतरी. <laughs> काय बेटा फोटो काढायचा? ओके
कुठलं सकाळी आवरून घेतलं.
झाला, काढला. तू उठ ना, नंतरला आपण अजून काय काय फोटो काढूया. चला उठा, बस झाले झोप. हां परत फोटो. ओके
बघा ना, फोटोच नाही काढले बटूचे.
काढला मी फोटो मगाशी, 2-3 फोटो काढले तेव्हा <laughs> काढला बेटा, खरं फोटो काढला मी.
कुकुला घेऊन काढायचंय, हे कुकुला घेऊन काढायचंय.
हा हे घे, 1 2 3, हे बघ, स्माइल प्लीज.
हा ठीक आहे, झोपले, ठीक आहे.
तू बस, झोपू द्या आता तिला. दयामावशी is back home friends. आता संध्याकाळी झाली दयामावशी पण. तू काय ऐकते? तुझी झोप नाही झाली?
अरे कशी झोप नाही होत. फ्रेंड्स, आपण आता माथेरानला गेलेलो तेव्हा पावसामुळे थोडंसं आपलं हे जे लेन्सेस आहेत कॅमेराचे बघा, ह्याच्यावरती प्रोटेक्टिव्ह लेन्स बसवलेली आपण, ती लेन्स बसवायची आहे. ओके, कारण की आता हे बघा ह्याच्यावरती आहेच नाही. हां, कोणाचा फोन आला?
लावून देते त्याची वाढ
बाबाला कोणाचा तरी फोन आला. कोणाचा फोन आला? अच्छा अच्छा, मी चुप बसतो. ठीक आहे, बोलून घे, बोलून घे बेटा. पूजाला मी सांगायला आलो होतो की मी बाहेर चाललो अशा अशा कामाने. पूजाने मला वेगळंच काम दिलंय, ते म्हणजे काय पूजा?
वतना.
वॉशिंग मशीन मध्ये पाणी टाकायचं. आणि त्यासोबतच पूजा बनवते ब्लॅक टी तिच्यासाठी आणि दया मावशीसाठी. मी नको आहे पूजा, मी
नाही, पाणी ठेवल्यावरती सांगतो.
मग तुम्ही जा ना, मला नको तर नको, समज वेज चालेल पण नको मला, कारण की मला नकोच ते उगाच मग आज पी उद्या पी थोडंसं पी हे करत मग ते काय उपयोग ना.
वेस्ट होते ती.
आपण डिसाईड केलं तर मग स्टेशन साईडला पोहोचलो फ्रेंड्स. पर इस पे इससे वीडियो फोटो का कुछ इफेक्ट नहीं पड़ेगा?
पिक्चर क्वालिटी आप जिससे ले रहे हो वैसा सेम आएगा पिक्चर क्वालिटी।
हो गया.
हाँ, फर्क नहीं पड़ेगा, सेम पिक्चर क्वालिटी।
कारण की हे तर पूर्ण कॅपच आहे. जे अगोदर बसवलं होतं ते एक एक सिंगल लेन्स का बिठाया था पहले, तो वो निकल गया एक्चुअली बारिश में थोड़ा सा.
वो भी आता है और ये भी आता है। किसी को पूरा चाहिए, किसी को सिंगल नहीं, तो दोनों है अपने पास।
तो दोनों में से कौन सा फिर अच्छा रहेगा, ये या वो?
मेरे हिसाब से ये वाला अच्छा रहता है कि ये पूरा आता, पूरा सेफ्टी रखता है। वो भी है।
हाँ चलेगा. तर आपलं झालंय फ्रेंड्स कवर वगैरे बसवून, लेन्सचा कवर बसवून पोहोचलो होत फ्रेंड्स आपण पेट्रोल पंपमध्ये. थोडंसं पेट्रोल रिफिल करून घेऊ. 160 160 160 ॲज युजल. पोहोचलो होता आपण घरी फ्रेंड्स. आपण त्यासोबतच बघून घेऊ काय लेन्स बसवली. तेव्हा असं काय प्रॉपर असं असं पूर्ण चौकोन बसवून घेतलं आपण. हा बेटा काय करत होती तू? पाठी आलेली.
काय माहिती, त्या मावशीने ते खाली फिरून आणलं तिला.
बुग्गूला घेऊन जाणार होतो मी, तिने कपडे घातले बट पाऊस यायला लागलेला तेवढ्यात, म्हणून महिला घरीच. उद्या जाऊया आपण सकाळी फिरायला. ओके,
आपण सकाळी लवकर जायचंय एक्सरे काढायला
कुठे? हा मग जायचंच आहे, एक्सरे काढायचाच आहे, आज राहून गेला.
8:30ला.
मम्मी बाहेर गेली, दया मावशीला बुग्गू मम्मी बोलते है ना बेटा. तुझं कसं आहे पाठीचा?
हा ठीक आहे, आता पण जरा जरा आता जाणवायला लागलं थोडं थोडं पण. अरे बाप रे, अजून 2 डोस आहेत.
गोळी आहे ना एखाद असेल ना तुझ्याकडे डोस?
अरे आणि अजून पेन जास्त हे करायला नाही का, अजून इकडे आहे ना मोठा माणूस.
सकाळी मला स्वतःच बोलली की काय नॉनव्हेज नाही खायचं आतापासून आणि इथं बॉईल अंडे.
अरे आतापासून नाही मी बोलली हर्ष, मी तुला बोलली 5 सोमवारपासून, कारण का 5 तारखेपासून श्रावण चालू होतो.
मग अच्छा,
म्हणून मी मगाशी पण बोलली ना, संडेला चिकन लवकर घेऊन ये करून.
आता ह्याचं काय? अच्छा, तू ह्याचं बुर्जी बनवते ना? ओके, तर ह्याची पूजा बनवते बॉईल अंडा बुर्जी. हे काय खुशीमध्ये दिलंय मला? हा पूजा,
तुला आवडतं ना म्हणून दिलं.
हा ते रेडी आहे फ्रेंड्स. कढाईमध्ये मसाला आणि इथून जाणार आहेत बॉईल अंडे. बघून तर टाइम फॉर डिनर फ्रेंड्स, फार टेस्टी झाली आहे. Thank you Pooja.
हे त्यांच्या मनात आहे. म्हणजे ते मला म्हणतात की तू चल, तुला मराठी शुद्ध येत नाही, मी ऍक्सेप्ट केलं. ते म्हणतात तुला राग येतो, म्हटलं ऍक्सेप्ट.
बेटा बेटा साईड हो बेटा, मम्मा झाडू मारते ना.
हेल्मेटचा वापर करणे या महत्त्वाच्या नियमांचे उल्लंघन सर्रासपणे सुरू आहे.
सॉरी.
ठीक आहे, ओके ओके. काय केलं फ्रेंड्सला सांग, फ्रेंड्सला मम्माचे नाव सांग. ए पूजा, ओरडू नको तिला.
ए चॉप, तू चॉप, तू का बस, काय का बस, तिला एकाचा पण धाक नको का?
चुबसा पूजा, ओरडू नको तिला.
ए
अरे चुप जाऊ दे, मी मम्माला ओरडलो. ओके ओके, रडू नको. औषध खाऊन घ्यायचं गपचूप आणि लवकर लवकर झोपायचं आपण, ठीक आहे?
हे थांब ना, मी देते ना तुला.
<laughs> तुला आवडतं बेटा औषध?
तू पी तुझ्या हाताने.
हा, व्हेरी गुड.
फ्रेंड्स फ्रेंड्स बघा बघा.
हा फ्रेंड, हा फ्रेंड्स, हे घ्या, हे घ्या फ्रेंड्स, फ्रेंड्स हे घ्या, फ्रेंड्स हे घ्या, औषध घ्या फ्रेंड्स, तुम्ही पण हे घ्या फ्रेंड्स, घ्या औषध घ्या फ्रेंड्स.
हा हा, सांडेल ते लवकर पी, सांडेल ते लवकर पी.
अरे पी, ऍक्टिंग बस झाली, प्या.
देवाला देव, लय कलर समजतोय ना सगळा. देवाला बघा लगेच पिएल.
हा हे घ्या फ्रेंड्स, हे घ्या फ्रेंड्स. आता Bhaavya स्वतःहून बोलायला लागले, हे घ्या फ्रेंड्स. खरंच रे, अरे वा, तुला आवडतं बेटा हे वाला?
संपव, पूर्ण संपव. धर मला पण. कडू नाही, गोड आहे, साखर टाकले त्याच्यात.
ते वाला पितच नाही रे. नाही ठीक आहे आता बेटा, त्यामध्ये गोड आहे, तिला ते वाला टाक.
ए गोड आहे, गोड वाला आहे.
अरे
किती नाटक बघा दया मावशी.
आजी साखर घेऊन येतो.
धर.
चला बस झालं, चला उठा. झालं, दोन्ही पण औषध पिऊन टाकलंय. तर फ्रेंड्स, असा काही होता आजचा दिवस. तर आपल्याला लवकर जायचं उद्या पूजाच्या पाठीचा एक्सरे काढण्यासाठी. ओके, इतका वेळ दिलात फ्रेंड्स हा व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye, good night. एवढा ब्लॉग बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.